नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी tricks guru Rajesh Meshe sir तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तलाठी भरती परीक्षा पुन्हा होणार अशा बऱ्याच न्यूज आलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी पण विधान केलंय की जो गोंधळ निर्माण झालाय नॉर्मलायझेशनमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क भरपूर वाढलेले आहेत, त्याच्यावर नेमकं करायचं काय? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले होते. मी काल लाईव्ह लेक्चरमध्ये मी पाहिलं होतं की नेमकं काय करायचं. तर विद्यार्थी मित्रांनी बऱ्याच कमेंट्स दिलेल्या होत्या, त्या कमेंट्सबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी आज डिस्कशन करणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल लोकसत्ता ची ही न्यूज आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की जवळजवळ एक दोनशे पैकी दोनशे चौदा गुण घेणारा विद्यार्थी या ठिकाणी आलेला आहे. तर नॉर्मलायझेशनमुळे एवढ्या प्रचंड स्वरूपात काही काही विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेत आणि त्याच दिवशी त्याच ठिकाणी दिलेल्या विद्यार्थ्यांचे काही मार्क कमीच पडलेले आहेत, त्यांना मार्क वाढलेले नाहीयेत. तर असा एक तिढा निर्माण झाला होता की नेमकं करायचं काय याच्याबद्दल बघा काल या ठिकाणी सांगितलंय तर तलाठी भरती परीक्षा रद्द करू, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा केलेली आहे. तर बघा, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक आक्षेप निर्माण केला होता की तलाठी भरती परीक्षा परत व्हावी, हा गोंधळ निर्माण झालेला आहे, तो गोंधळ नाहीसा करून परीक्षा परत व्हावी यासाठी यांनी देवेंद्र फडणवीस यांनी हे स्टेटमेंट काल पुण्या या ठिकाणी मांडलेले. नेमकं त्यांनी काय सांगितले पुणे या ठिकाणी बघा, या ठिकाणी सविस्तर स्वरूपात या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की काय या ठिकाणी त्यांनी मत मांडलेलं आहे. जर बघा, पुणे तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणी विशेष तपास पथक एस आय टी, बघा विशेष या ठिकाणी पथक या ठिकाणी तपास पथक या ठिकाणी नेमणूक चौकशी करण्यासाठी मागणी त्यांनी केलेली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी पुरावे सादर करावे, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यास ए करण्यात येईल अशी भूमिका घेतली. तर त्यांनी काय केलेलं आहे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले जर पुरावे जर सापडले किंवा तुम्ही जर पुरावे या ठिकाणी दाखवू शकलात तर आम्ही परीक्षा परत घेऊ अशा स्वरूपात त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर नेमकं काय होऊ शकतंय, परीक्षा जर डबल झाली तर नेमकं काय होईल? तर या ठिकाणी बघा, ही एक न्यूज फिरली होती, पण ही न्यूज फेक स्वरूपाची आहे. लक्षात घ्या की जळगावच्या एका विद्यार्थ्याला दोनशे ब्याऐंशी मार्क पडलेत, तर ही न्यूज बहुतेक तरी चुकीची आहे, कारण की मी ते चौक बघितलं त्या पीडीएफ मध्ये जळगावच्या परीक्षा ह्याच्यामध्ये बघितलं दोनशे ब्याऐंशी मार्क कोणाला नाहीयेत. तर हे काल खूप स्वरूपात व्हायरल झालं होतं, तर हे चुकीचं आहे, फेक स्वरूपाचं आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. दोनशे चौदा मार्क सगळ्यात जास्त हायेस्ट पडलेले आहेत. तर याच्यानंतर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अशा स्वरूपात पण एक मागणी केली आहे की बाबा सर्व सेंटरवरले सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी चेक करण्यात यावेत, सीसीटीव्ही फुटेज चेक करून त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सांगावं की कोणत्या स्वरूपात विद्यार्थ्यांनी कशा स्वरूपात कॉप्या केल्या का, काही विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे पेपर दिलेले आहेत, त्यांचं नुकसान नको व्हायला म्हणून यांनी परत या ठिकाणी सरकारकडे एक मागणी केली की सीसीटीव्ही फुटेज आम्हाला मिळावेत किंवा ते तपासणी करावी. दुसरी गोष्ट, त्यांनी जर अशा स्वरूपात जर केलं नाही तर आम्ही सगळे विद्यार्थी रस्त्यावर उतरू अशा स्वरूपाचा पण एक इशारा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर एक पुढची गोष्ट लक्षात ठेवा, पुढची एक गोष्ट अजून एक महत्त्वाची आहे, ती म्हणजे या तलाठी भरती परीक्षेमध्ये नेमकं काय होऊ शकतं. जर तलाठी भरती परीक्षा परत घ्यायचं म्हणलं तर नेमकं काय होईल हे आता आपण बघूया. काल विद्यार्थ्यांना मी बरेच प्रश्न विचारले होते की बाबा तुम्हाला तलाठी भरती परीक्षा जर परत घ्यायची असेल तर काय व्हायला पाहिजे. तर त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट सांगितली की परीक्षा ही टी सी एस कडे नको, टी सी एस या कंपनीकडे नको, अशा स्वरूपात त्यांनी विद्यार्थ्यांनी विधान केलं होतं. काल त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये सांगितलं की टी सी एस कडे परीक्षा नको. दुसरी गोष्ट अजून एक त्यांनी सांगितली होती की बाबा या ठिकाणी I B P S I B P S पण सेम स्वरूपात परीक्षा I B P S, बरेच विद्यार्थी म्हणते I B P S I B P S या ठिकाणी परीक्षा चांगल्या स्वरूपात घेतं, I B P S कडे परीक्षा ठेवली तरी चालेल. पण काही अजून काही विद्यार्थी असे सांगत होते या ठिकाणी की बाबा लेखी स्वरूपाची परीक्षा व्हावी, लेखी स्वरूपाची या ठिकाणी परीक्षा घेतली तर खूप चांगल्या स्वरूपाचं होईल की लेखी परीक्षा तुम्ही कंडक्ट करा आणि त्या एकाच दिवशी, चौथा मुद्दा मुद्दा असा मांडला होता की ही लेखी परीक्षा एकाच दिवशी एकाच दिवशी व्हायला पाहिजे, एकाच दिवशी पेपर व्हायला पाहिजे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना पेपर पण एकच असायला पाहिजे, पेपर देखील या ठिकाणी काय असायला पाहिजे, एकच असला पाहिजे, अशा स्वरूपाची पण विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी काल लेक्चरमध्ये मी मी सांगितल्या होत्या की बाबा परीक्षा जरी परत झाली तरी त्याची फीस परत सरकारने घेऊ नये, असं असं नको व्हायला की बाबा सरकार परत त्याच्यासाठी फीस आकारत आहे, असं पण नको व्हायला पाहिजे, कारण गरीब विद्यार्थी आहेत, गरीब विद्यार्थ्यांना डबल डबल फीस भरणं शक्य नाहीये, त्याच्यामुळे फीस परत नकोय. तर घेतली तुम्ही परीक्षा परत घ्या, लेखी स्वरूपाची परीक्षा घ्या, I B P S कडे पेपर द्या, टी सी एस नको पण I B P S द्या किंवा लेखी घ्या, एकाच दिवशी पेपर घ्या. आणि नेमकं काय असायला पाहिजे तर हे पुढच्या अजून एक लेक्चरमध्ये मी सांगणार आहे की बाबा पुढचं जर सरकारचं काय भूमिका आहे, कारण निवडणुका जवळ आलेल्या आहेत तर सरकार परीक्षा परत पण घेऊ शकतं. सरकारला जर मागणी केली, बरंच आता निवडणुका जवळ असल्यामुळे तोंडावर असल्यामुळे त्यांना ते जर मागणी भरपूर स्वरूपात झाली तर परीक्षा पण परत होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यास करत राहायचंय, जास्तीत जास्त अभ्यास करत राहा, कारण की I B P S जर पेपर घेतला तर पेपर अवघड निघणार आहे, लेखी जर पेपर निघाला तर परत त्या स्वरूपात दोन हजार एकोणीसला जे पेपर झाले ते ते आपल्याला पेपर एकदा बघावे लागणार आहेत. तर सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघायच्या आहेत. तर मी लेखक राजेश मेशे तुमच्या सगळ्यांसाठी एक गोष्ट सांगतोय, मी तुम्हाला मोफत स्वरूपाचे लेक्चर्स देणार आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा लॉस झालाय, फीस भरपूर भरल्या विद्यार्थ्यांनी, भरपूर सारा त्यांना मानसिक त्रास झाला आहे, त्यांच्याकडे पैसे नसतील, त्याच्यामुळे मी लेक्चर मोफत स्वरूपाचे तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर जे पेपर विश्लेषण होते मागचे झालेले ते पेपर विश्लेषण पण तुम्हाला मोफत स्वरूपाचे मी देणार आहे. त्याच्यामुळे आपल्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुमचे मित्र कोणी असतील त्यांना चॅनल जॉईन करायला सांगायचं आहे, शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढच्या लेक्चरमध्ये मी सांगणार आहे की नेमकं सरकार काय भूमिका घेते, विद्यार्थ्यांमध्ये काय चर्चा चालू आहेत किंवा विद्यार्थ्याकडे विद्यार्थ्याचं असं आंदोलनाकडे काही वाटचाल चालू आहे का, या सगळ्या गोष्टीचा आढावा मी पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण येथेच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया. Tricks Guru Rajesh Meshe sir तुमच्या सगळ्यांचं एकदा काय करतात, धन्यवाद व्यक्त करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.